नमस्कार, मी समिर खंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. या भारतामध्ये सर्व जाती धर्म हे गुण्या गोविंदाने येथे राहत असताना मध्येच असं काहीतरी वर्षभरातून किंवा 6 महिन्यातून काही गोष्टी अशा देवाला नावं ठेवणं किंवा एखाद्या धर्माचा आदर न करता त्यांच्यावरती एक विशिष्ट अपशब्द वापरणं अशा काही गोष्टी येथे घडतात सुद्धा. परंतु ह्या गोष्टी कितपत योग्य आहेत किंवा येथे भारतीय संविधानानुसार प्रत्येकाला जगण्याचा आणि प्रत्येकाला आपण देव मानावा किंवा नाही याचा प्रत्येकाला संविधानानुसार अधिकार सुद्धा आहे किंवा कोणत्याही देवाधर्माचा येथे अपमान करू नका, जेणेकरून इथली सुव्यवस्था भारतामधली भंग होईल. असाच काहीतरी प्रकार घडला. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी शिबिर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याच ठिकाणी jitendra aavhad हे सुद्धा होते. शरद पवार गटाचे सर्वच आमदार खासदार या ठिकाणी भाषण करत होते आणि jitendra aavhad यांना सुद्धा संधी मिळाली. jitendra aavhad यांनी भाषण करता करता आपल्या ओघामध्ये प्रभू श्री राम यांच्यावरती किंवा राम यांचा इतिहासच शोधून काढला. परंतु हे किती खरं आहे किंवा किती खोटं आहे हे पुढे आपल्याला समजेल सुद्धा. परंतु जे काही प्रभू श्री राम यांच्याबद्दल jitendra aavhad बोलले या गोष्टीवरून किंवा या माहितीवरून पूर्ण हिंदू समाजाची मन दुखावली सुद्धा गेली. याच्यामध्येच jitendra aavhad असे बोलले की राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष वनवासाला गेलेला माणूस फक्त कंदमुळे खाऊन जगेल का? त्याने मांसाहार सुद्धा येथे प्राशन केला असावा किंवा मांसाहार सुद्धा खाल्ला असावा किंवा राम हा मांसाहारी होता हे त्यांनी आपल्या इतिहासाच्या जोरावरती किंवा आपल्याकडे असणाऱ्या पुराव्यानुसार jitendra aavhad बोलून गेले. त्यामुळे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरील राज्यांमध्ये आणि भारतामध्ये या jitendra aavhad यांच्यावरती मोठमोठ्या टीका किंवा jitendra aavhad यांना आता धाऱ्यावरती धरण्यात आलेले आहे. jitendra aavhad यांच्यावरती पोलीस कंप्लेंट करा किंवा jitendra aavhad यांना किंवा jitendra aavhad हे जेलमध्ये गेले पाहिजेत. यांनी प्रभू श्री राम यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानुसार काही हिंदू लोकांची किंवा सर्वच हिंदू लोकांची मन इथे दुखावली सुद्धा गेली. परंतु याच्यामध्येच अयोध्यावरून असणारे परमहंस आचार्य यांनी चक्क jitendra aavhad यांना धमकीच दिली. jitendra aavhad यांचा वध मी करेल किंवा jitendra aavhad यांना मराठी भाषेत जर का सांगायचं जर का झालं तर ठार करेल, याचा अर्थ असाच होतो. पुढे परमहंस आचार्य म्हणतात की हे jitendra aavhad यांनी जे काय बोललेले शब्द आहेत हे अपमानास्पद आहेत किंवा हे पूर्ण भारत हिंदू समाज हे वाक्य त्यांचं सहन करू शकणार नाही. त्याच्यामुळे jitendra aavhad यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि जर का नाही झाली तर मी माझा पुढचा मार्ग खुला असेल किंवा मी त्यांचा वध करेल, त्यांना ठार करेल. परंतु याच्यामध्ये जर का सगळं जर का पाहिलं तर परमहंस आचार्य हे योग्य बोललेत का, किंवा jitendra aavhad यांनी त्यांच्या भाषणामधून शिर्डीमध्ये होणाऱ्या राष्ट्रवादी शिबिर मेळाव्याच्या माध्यमातून प्रभू श्री राम यांच्यावरती काढलेले उद्गार किंवा ते शाकाहारी होते, मांसाहारी होते याच्यावरती जरी वाद पेटला जरी असेल तरी ही सभा संपल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना सर्व मीडियाच्या समोर सांगितलं की मी कदाचित ओघामध्ये बोलून गेलो असेल असं सुद्धा, आणि ज्यांची मन दुखावली असतील त्यांची मी माफी मागतो असं सुद्धा jitendra aavhad म्हणाले. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा या परमहंसा आचार्याला चॅलेंज केलं आहे की मला मारण्याची धमकी किंवा माझा वध करणार आहे किंवा मला ठार करणार जर का आहेस तर तू लवकर ये, मी तुझी येण्याची वाट बघतोय. त्याच्या पुढे jitendra aavhad म्हणतात की मी जर का जे प्रभू श्री राम यांच्याबद्दल बोललो आहे ते जर का खोटं जर का असेल तर त्याचे पुरावे तुम्ही घेऊन या किंवा त्याचे पुरावे तुम्ही सादर करा. jitendra aavhad जे काय बोलले ते त्यांच्याकडे पुरावे आहेत, ज्यांच्याकडे पुरावे असतील त्यांनी ते सुद्धा सादर करावे. कारण jitendra aavhad म्हणतात की मी माझ्या अभ्यासानुसारच बोलतो, मला जेवढं माहिती आहे, जो माझ्याकडे इतिहास आहे त्याच्यावरूनच मी हे वाक्य बोललो सुद्धा असेल. परंतु या सर्वांमध्ये परमहंस आचार्य यांनी चक्क धमकी दिले किंवा त्यांचा वध करणारे किंवा त्यांना ठार मारणारे. पण या भारतामध्ये काही कायदा सुव्यवस्था नावाची गोष्ट आहे की नाही? कारण एखाद्याला जीवे ठार मारण्याची धमकी देणं किंवा त्याचा वध करणं हे मीडियाच्या समोर सांगणं हे कितपत योग्य आहे? jitendra aavhad यांनी बोललेला शब्द किंवा प्रभू श्री राम यांच्याबद्दल जे काय उद्गार काढले ते कदाचित चुकीचे आहेत किंवा बरोबर आहेत हे ते सिद्ध सुद्धा करतील, परंतु एखाद्याला मीडिया समोर जीवे ठार मारण्याची धमकी देणं हे चुकीचं सुद्धा असू शकतं. एखाद्या माणसाला चॅलेंज करणं किंवा धमकी देणं हे भारतीय संविधानाच्या कायद्यामध्ये बसतंय का, किंवा जितेंद्र आव्हाडांनी जे काही शब्द बोलले किंवा जे काही त्यांच्या तोंडातून हिंदू धर्माप्रमाणे जर का त्यांच्या तोंडातून अपशब्द जर का निघाले जर का असतील तर याच्यावरती विविध माध्यम किंवा विविध क्षेत्रामधून जरी त्यांच्यावरती टीका जरी होत जरी असेल तरी jitendra aavhad यांच्यावरती पोलीस कंप्लेंट करावी किंवा ते या सर्व गोष्टींना सामोरं जाण्यासाठी जर का तयार जर का असतील तर बाकीच्या लोकांनी त्यांना धमकी देण्याचा येथे काय उद्देश असू शकतो, किंवा धर्माच्या नावावरती किंवा धर्माला नावं ठेवणे हा जर का jitendra aavhad यांचा जर का उद्देश जर का असेल तर jitendra aavhad यांना त्यांच्याबरोबर वैचारिक त्यांची पातळी किंवा jitendra aavhad कुठे चुकलेत हे सुद्धा त्यांना कोर्टामध्ये सांगून द्यावं, किंवा त्यांना जेलमध्ये जर का ते जाण्यासाठी जर का पात्र जर का असतील तर त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवावं. परंतु कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन इथल्या भारतीय जनतेचं किंवा महाराष्ट्राचं येथे नुकसान काही होणार नाही हे सुद्धा बघावं. प्रत्येकाला प्रत्येकाचा आपला धर्म प्रिय असतो, कारण रामाला मानणारा वर्ग येथे सर्वात जास्त आहे. प्रभू श्री राम यांच्यावरती हे केलेलं वक्तव्य हे जितेंद्र आव्हाडांचं चुकीचं सुद्धा असेल, परंतु jitendra aavhad हे वक्तव्य जे काय जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे ते त्यांच्या पुराव्यानुसार कोर्टामध्ये मांडण्यासाठी तयार सुद्धा आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय ते नक्कीच आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.